मोठी बातमी, पंकजा मुंडे यांच्या राजकीय पुनर्वसनासाठी भाजपचा मेगा प्लॅन. भाजपच्या गोटातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या राजकीय पुनर्वसनासाठी पक्ष कंबर कसणार असल्याची माहिती मिळते. भाजपकडून पंकजा यांच्या पुनर्वसनासाठी प्लॅन आखण्यात आल्याची माहिती आहे. भाजप पंकजा मुंडे यांना राज्यसभा किंवा विधान परिषदेवर पाठवण्याच्या तयारीत आहे. विशेष म्हणजे पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर पाठवल्यास त्यांना राज्यात मंत्रिपद मिळण्याची देखील शक्यता आहे. पंकजा मुंडे या भाजपच्या माजी आमदार आहेत. देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये त्या राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री होत्या. तसेच त्या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या. पंकजा मुंडे यांचे वडील गोपीनाथ मुंडे हे लोकप्रिय नेते होते. त्यांच्या निधनानंतर पंकजा या महाराष्ट्राच्या राजकारणात जास्त सक्रिय झाल्या. पंकजा मुंडे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. ओबीसी समाजाचा त्यांना मोठा पाठिंबा आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाजाची मतं आपल्याकडे वळवण्यासाठी भाजप पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन करण्याच्या तयारीत आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळते. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी येत्या 13 जुलैला निवडणूक होणार आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांना खरंच विधान परिषदेची संधी दिली जाते याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पंकजा मुंडे या ओबीसी चेहरा आहेत, त्यामुळे त्यांना विधान परिषदेत संधी दिली जाणार आहे. तसेच आगामी 3 महिन्यांसाठी मंत्रिमंडळ विस्तार झाला तर पंकजा मुंडे यांची मंत्रिपदे देखील वर्णी लागण्याची शक्यता आहे. पंकजा मुंडे यांना राज्याच्या राजकारणातच सक्रिय ठेवण्याचा निर्णय पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी घेतल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.